विद्येचा बाहेर असलेल्या पुणे शहराचं नाव खराब करणाऱ्या हरामखोरांना, हरामखोराला फाशी. विद्येचा बाहेर पुणे शहराचं नाव खराब करणाऱ्या हरामखोराला फाशी झालीच पाहिजे. हरामखोराला फाशी झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. झालेल्या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
की पूर्ण सीसीटीव्ही पुन्हा एकदा कॅमेरा चेक केलं पाहिजे आणि आरोपी कसा आतमध्ये आलाय, कसा आपल्याला व्हिडिओ मध्ये दिसतोय आणि बाहेर जाताना का नाही दिसत आहे ते देखील मागणी केलं पाहिजे तुम्ही.
भय इथले संपत नाही. हो, जे ऐकलं ते अगदी बरोबर ऐकलेलं आहे तुम्ही, कारण की स्वारगेट एस टी स्टँड बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे गुन्हा घडल्याच्या पन्नास तास उलटूनही अद्यापही पोलिसांना सापडलेला नाहीये. पोलिसांची अगदी तेरा पथकं त्याच्या मागावर आहेत, त्याच्या गावापर्यंत त्याच्या घरच्यांकडनं कसून चौकशी चालू आहे, त्याच्या मित्रमंडळींकडनं सखोल चौकशी चालू आहे, तरी त्याचा मागावा पोलिसांनी अजून पोलिसांना काढता आलेला नाहीये. कालपासून तुम्ही बघितलेलं आहे की विविध राज्य राजकीय पक्षांनी इथं येऊन धरणे आंदोलन केले आहेत. अगदी शिवसेने उबाठा गटाचे वसंत तात्या मोरे यांनी सुरक्षा कक्ष जे इथलं आहे स्वारगेट एस टी स्टँडचं त्याची मोडतोड केलेली आहे आणि त्यांनी बऱ्यापैकी इथं आंदोलन विविध राजकीय पक्षांनीही आज पण सुरू ठेवलेलं आहे. काल इथं विधानसभेचे उपसभापती नीलमताई गोरेही त्यांनी येऊन इथं पाहणी केली. ज्या बसमध्ये ही घटना घडलेली त्या बसची त्यांनी पाहणी केली. मग आज इथं मंत्री योगेश कदम यांनी पाहणी केली, तेही पत्रकार माध्यमांशी त्यांनीही बोललेलं आहे की <clears throat> कसा घटनाक्रम होता, काय होता. पण अद्यापही आरोपीचा काहीच ठाव ठिकाणा राहिलेला नाहीये. पुण्यात तसं बघायला गेले तर वाढती लोकसंख्येबरोबर गुन्हेगारीचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात वाढत चाललेलं आहे. याच्यावर काहीतरी तोडगा काढावा यासाठी सामान्य नागरिकांबरोबरच इतर राजकीय पक्षांनीही ह्या प्रकरणा हे ह्या गुन्हे प्रकरणातील खूपच आक्रमक त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आपल्याला बघायला भेटत आहे. तिथं का काल जे पडीक बसेस आहेत तिथं एस टी स्टँडच्या तिथं अगदी कॉन्डम्स, अंतवस्त्रे असे खूप खेदजनक वस्तू तिथं सापडलेल्या आहेत. बऱ्याच प्रमाणात तिथं रोगराईचे प्रमाण होते. ती विविध विरोधी पक्षांनी इथं येऊन आंदोलन केली, ज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वाखाली सकाळी आंदोलन सुरू झालं. त्यानंतर विविध आ- दलित पॅन्थर ऑफ india चे विविध घटक पक्षांनी इथं आंदोलन केली. आताही आपण पाहिलं असेल की दत्तात्रय गाडेचं प्रतिमात्मक पुतळा इथं आणून त्याला फाशी देण्यात आलती. अ, दलित पॅन्थर ऑफ india च्या कार्यकर्त्यांनी तसं काहीतरी आंदोलन इथं उभारलेलं होतं. आता अ, तरीही आरोपी अद्यापही सापडत नाही. आरोपी सापडणार कधी हा मोठा प्रश्न आणि ह्या प- प्रकरणात पुढं काय होतं हे महत्व हे बघायचं महत्त्वाचं ठरणार आहे. आपला आवाज न्यूजसाठी मी शेख जोहेब, पुणे.